प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या आणि गाडी क्रमांक 88 सुटण्यासाठी सज्ज झाला.
ऐका बैलगाडी मालक ऐका, 77 मध्ये पहिला निकाल 2 ला दिलेला होता. तो निकाल या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, 4 ला दिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आता त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे.
पेडगावकरांच्या मैदानातला 88 वा गट पळतोय. कोण होतोय गाडी क्रमांक 88 मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुळा उडतोय. अतिशय सुंदर
झाला का डबल अट्टा ओपन? मागणं आलेल्या गाड्या बघा, गाहुले गाहुले चुरगाळ तो माणसं चुरगाळ द्यात, परंतु त्यांना काळजी नाही.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जावा.
हा बापू गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आले थांबा. काय त्यांना सकाळ त्यांच्याकडे बोपालती करा म्हणून
आणि ती गाडी इकडे आणू नका. ती गाडी आडे आणू नका.
जेवण वाढले.
हा पडेल नंबर टाका. कशाचा आली तर गाडी आड्याल, अवघड आहे.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा. बबलू चाचा, बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा, पलीकडे.
अय अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स त्या पलीकडे, अँब्युलन्स वाले.